नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे G D C I A S ACADEMY. तर ज्यांनी M I D C चा फॉर्म भरलेला होता त्यांची सातत्याने कॉल चालू होते, टेलिग्रामला मेसेज चालू होते की M I D C भरतीची तुम डेट कधी येणार आहे. तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर एक्झाम कधी आहे ते आता समजलेलं आहे, ठीक आहे. तर आता आपण थोडंसं बघूया. एक M I D C सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसच्या तेवीसच्या एक्झामसाठी मार्चच्या पहिल्या आठवड्यात परीक्षेला सुरुवात होणार आहे. तर कधी होईल? मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये, म्हणजे साधारण फेब्रुवारीच्या लास्ट वीकमध्ये तुमचं ऍडमिट कार्ड येईल. आणि आता याच्यामध्ये ही जी एक्झाम आहे ती तुमची टी सी एस पॅटर्ननुसार होणार आहे. तर ह्या टी सी एस पॅटर्ननुसार होणार म्हटल्यावरती काय आहे, तुमची एक्झाम जी होणार आहे ती ऑनलाईन आणि स्लॉटमध्ये होणार आहे, वेगवेगळ्या स्लॉटमध्ये. तर ती तुमची एक्झाम कोणत्या डेटला असणार आहे आणि कोणत्या स्लॉटला असणार आहे हे तुम्हाला तुमच्या ऍडमिट कार्डमध्ये समजून जाईल. साधारण फेब्रुवारीच्या लास्ट वीकमध्ये तुमचं ऍडमिट कार्ड हो-, येईल आणि मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये तुमची एक्झाम पण होऊन जाईल. तर आता M I D C भरती जी आहे आपली दोन हजार तेवीस साठी आपली बॅच चालू आहे. साधारण आजपासून विचार केला तरी तुम्हाला जवळपास पंचवीस ते तीस दिवस मिळत आहेत तुमच्या एक्झामला, ठीक आहे. तर ह्या पंचवीस ते तीस दिवसामध्ये सुद्धा तुमचा जर अभ्यासक्रम अजूनही पूर्ण झालेला नसेल तर त्याच्यासाठी तुम्हाला अजून एक संधी उपलब्ध आहे. तर G D C ACADEMY तुमच्यासाठी ही फास्ट ट्रॅक बॅच आणलेली आहे. तर या बॅचमध्ये तुम्हाला सगळे रेकॉर्डेड व्हिडिओज मिळणार आहेत, जसं सामान्य ज्ञानचे सात विषय आहेत, अंकगणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, इंग्लिश ग्रामर आहे. आता याच्यासोबतच तुम्हाला ह्या बॅचमध्ये M I D C act जे आहे ते सुद्धा भेटणार आहे, ठीक आहे. M I D C act nineteen sixty one चा. आता याच्यामध्ये कसं आहे, ज्यांनी क्षेत्र व्यवस्थापकसाठी फॉर्म भरलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना M I D C ऍक्टचे जे प्रश्न आहेत ते कशामध्ये पडणार आहेत, तर ते पडणार आहेत इंग्लिशमध्ये, ठीक आहे. आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना ते प्रश्न जे आहेत ते मराठीमध्ये पडणार आहेत. तर ह्या आपल्या बॅचमध्ये दोन्ही लँग्वेजमध्ये ह्या ऍक्ट शिकवलेले आहेत बघा. म्हणजे कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्हाला विचारले तरी सुद्धा तिथं तुम्ही उत्तर जे आहे ते टॅकल करू शकता. त्याच्यासोबतच याचे आम्ही तुम्हाला बॅचमध्ये एम सी क्यू सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत पी वाय क्यूच्या सोबतच. म्हणजे काय होणार आहे, एक तर तुमचे टॉपिक क्लिअर होणार आहेत, त्याच्यासोबत तुम्ही एम सी क्यू क्वेश्चन्स पण सोडवणार आहे, त्याच्यासोबत तुम्ही व्हिडिओ पण बघणार आहे, म्हणजे तुमचा टॉपिक वाईज पण सिलेबस जो आहे तो सर्व कंप्लीट होऊ शकतो. तर ही एक तुम्हाला सुवर्ण संधी आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला करंट अफेअरच्या दहा टेस्ट सिरीज सुद्धा दिलेल्या आहेत, कारण करंट अफेअरचे तुम्हाला दोन तीन प्रश्न तरी असणार आहेत. त्याच्यासोबत आणखीन वेगवेगळ्या टेस्ट सिरीज ज्या आहेत आपल्या जी केच्या त्या सुद्धा या बॅचमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. तर सध्या या बॅचची फी जी आहे ती पन्नास टक्के डिस्काउंट बाराशे पन्नास मध्ये ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे.
संपूर्ण फास्ट ट्रॅक बॅच आहे बघा. आता याच्यामधले जे व्हिडिओ आहे ते तुम्ही स्पीड लावून सुद्धा बघू शकता. म्हणजे तुम्हाला एक रिव्हिजन करायची असेल तर ही बॅच जी आहे ती अत्यंत उपयोगी तुम्हाला पडणार आहे. ठीक आहे, तर आज आपण इथं थांबूया. ह्या दोन गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या, कारण सातत्यानं तुमचे कॉल्स मेसेजेस चालू होते सर्व विद्यार्थ्यांचे की कधी होणार आहे एक्झाम. तर आता समजलेलं आहे तुम्हाला की एक्झाम आपली डेट आता फिक्स झालेली आहे. मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये तुमची एक्झाम चालू होणार आहे. ठीक आहे, चला आज आपण इथं थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.